स्लूपसारखी पाहायची त्याच्यामध्ये.
काय म्हटलं मग इंजिनियर वगैरे सोबत बोलले का तुम्ही?
नाही सर, ते इंजिनियर वगैरे मिळाले नाही आम्हाला, आलेच नाही.
इंजिनियर आलेच नाही, मग कोण काम बघत होतं?
नाही.
उसको भी बंद कर दिए तो पानी जाएगा कहाँ से बरसात का? उसके लिए भी जगह नहीं छोड़े हैं। ऊपर से इधर मेरे घर के आगे में जो नाली बनी थी वहाँ नाली को भी पैक कर दिए। अब वहाँ से पानी रुका हुआ रहेगा तो पूरी गंदगी होगी, उससे तबीयत ख़राब और होगी, तो इसकी जिम्मेदारी कौन लेगा?
नमस्कार, मी नरेश ओपचे आणि Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत जांभूरटोला ग्रामपंचायत ह्या ठिकाणी आणि या ठिकाणी मामा तलाव पुनर्जीवन योजनेअंतर्गत जांभूरटोला या ठिकाणी मागील काही दिवसापूर्वीमध्ये लगभग एक महिन्या अगोदर या ठिकाणी ग्रामपंचायत मागे असलेला मामा तलावचे पुनर्जीवनचे काम सुरू आहे आणि त्या माध्यमातून रोडाच्या आजूबाजूला मुरूम टाकण्यात आली. त्यानंतर गावामध्ये अनेक लोकांनी मोफत व पैसे देऊन सुद्धा मुरूम त्या ठिकाणून नेला. त्यानंतर काही जे मुरूम होती ते ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर टाकण्यात आली, जिल्हा परिषद शाळेच्या समोर टाकण्यात आली. त्यामध्ये असे की मागील 8-15 दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी जाण्या येण्यायोग्य रस्ता उरलेले नाही आणि अनेक ठिकाणी गावामध्ये ज्या ठिकाणी पाणी जाण्याकरिता नाली आहे वन विभागाची ते बुजवण्यात आली. ज्या ठिकाणी नहराच्या पुली आहे त्या ठिकाणी आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी मुरुम माती लागत आहे त्या ठिकाणी मुरुम माती न टाकता अशा ठिकाणी टाकण्यात आलेली आहे की ज्या ठिकाणी टाकल्यामुळे आता पावसाळा आलाच की पाणी जाईल कुठून, पावसाचा निचरा होईल कुठून आणि अशामध्ये गावामध्ये पाणी अटकेल काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर अशातच ग्रामपंचायतचे उपसरपंच यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी माहिती दिला की जेव्हा काम सुरू झाला, काम सुरू होण्याची माहिती ग्रामपंचायत कार्यालयात देण्यात आलेली नाही, सरपंचाला देण्यात आलेली नाही आहे आणि काम सुरू करण्यात आला. बघूया यावर गावचे सरपंच, गावचे नागरिक आणि उपसरपंच यांची काय प्रतिक्रिया राहील ते.
बहुत ज़्यादा तकलीफ़ है। मेरे घर के आगे में कैनल है, जहाँ पे गड्ढा है, तो वहाँ पे ग्राम पंचायत वाले ने वहाँ न डालते हुए कहीं अलग जगह डाले हैं। अभी जैसी बारिश चालू होगी तो वहाँ पे तो पूरा तालाब बन जाएगा। मेरे घर के आने जाने के लिए रास्ता नहीं है, मैं कहाँ से जाने को होना, दूसरी कोई ऑप्शन ही नहीं, मेरे को रास्ता ही नहीं बचा। वो पुल पे भी नहीं डाले हैं, वहाँ पे एक टाली डाले हैं और उसके साइड में जो जहाँ से पानी की रास्ता था उसको भी बंद कर दिए, तो पानी जाएगा कहाँ से बरसात का? उसके लिए भी जगह नहीं छोड़े हैं। ऊपर से इधर मेरे घर के आगे में जो नाली बनी थी वहाँ नाली को भी पैक कर दिए। अब वहाँ से पानी रुका हुआ रहेगा तो पूरी गंदगी होगी, उससे तबीयत ख़राब और होगी, तो इसकी जिम्मेदारी कौन लेगा? हाँ, जहाँ पे नहीं डालना था, जो वहाँ से फारिश की नाली बनी हुई थी उसको भी पैक कर दिए है पूरी, तो वो तो फारिश की जगह है, किसी की मालकी की थोड़ी है।
सिंह गोपालसिंह चक्रेल, उपसरपंच, ग्रामपंचायत जांभूटोला, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया.
समस्या म्हणजे मामा तलाव हे काम इथं झालं खोलीकरण, त्यातील जे संबंधित ठेकेदार आहेत त्यांनी ग्रामपंचायताला काही पत्र न देता काम सुरू केला आणि मध्यंतरी काम सुरू आहे असं ग्रामपंचायतला कळवला पण नाही आणि काम सुरू केला. काम जवळपास पूर्ण झालं असं दिसत आहे आणि त्यांनी तिथली जी माती उपसा केली ती पूर्ण माती आता किती मीटर आहे, पार किती मीटर पारीवर माती टाकायची आहे, किती रुंद करायची आहे ते पण ग्रामपंचायतला काही कळवलं नाही. आणि तिथली माती गावात जिकडे तिकडे रस्त्यावर कुठेतरी फेकून दिला. काही आमच्या ग्रामपंचायतच्या समोर, काही इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आहे त्यांच्या परिसराच्या जवळ दुसरी घरं आहे सार्वजनिक, त्याच्या मागे पण टाकला, तिथं पण सपाटीकरण केला नाही आणि रोडावर जिथं तिथं ग्रामपंचायतला न इन्फॉर्मेशन देता टाकला आणि ती तशीच पडली आहे. जाण्या येणाऱ्यांना लोकांना, गाड्यांना, मोटरसायकलांना त्रास पण होत आहे. ते लोक येऊन मला कळवत आहेत आणि त्या जो ठेकेदार आहे संबंधित किंवा काम करणारा सुपरवायझर म्हणा त्यांच्या, तर कुणी काही न इन्फॉर्मेशन देता ते इथून पळ काढला असं वाटत आहे. आज सध्या पाहिला 7-8 वाजता तिथं काही हलचल होती नाही आणि कुणी नाही. संबंधित डेप्टी इंजिनियर साहेब त्या मॅडम आहेत त्यांना बोललो, ते म्हणतात आज करणार आहेत असं म्हणत होते. आता माहीत नाही करतात किंवा नाही, की करतात किंवा नाही. आणि ते जिथं ग्रामपंचायतनं उपसरपंच ह्या नात्याने मी सांगितलं होतं की एक बा तिथं पूल आहे नहराचं, त्यात खड्डा पडलेला आहे, तिथं 4, 5, 7 टाका आणि त्याला लेवल करा. त्यांनी टाकतो टाकतो म्हणला, काम शेवटी आल्यावर टाकतो टाकतो म्हणला, तर टाकला का नाही, टाकला पण तिथे एक ट्रीप तिथं ते टाकली, पण ती माती आहे. त्या पलीकडं 2-3 घरं आहेत, त्यांना येण्या जाण्याकरता आता सध्या थोडंसं पाणी आलं तिथं साचलं आहे, त्यांना त्रास आहे. त्यांच्या त्या घराचा जो मुलगा आहे घरी जो राहतो त्यांना त्या स्टेटमेंट दिला पण आहे. माझं असं म्हणणं आहे की हे जे अधिकारी असतात ते इथं येऊन बघत नाही आणि ग्रामपंचायतला इन्फॉर्मेशन देत नाही आणि कळत पण नाही काय होतं, काय चाललं, काय नाही, कसं करायचं आहे, कसं करून घ्यायचं आहे ते सांगत पण नाही. आणि त्यांच्या ऑफिसला जर कुणी असलं ते आपल्या मनाप्रमाणे करतात आणि पिपटोल्याच्या आखरावर पण ते माती असे ढगं टाकून दिलं आहे, तिथं पण त्रास होत आहे लोकांना. या मुद्द्यावर उच्च अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि त्यांच्याकडून करून घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे. ते सांगितलं आता सपाटीकरण कधी करतात काय करतात ते माहीत नाही, आता करणार की नाही ते पण माहीत नाही. ते त्यांचे जे पण आहेत ते त्यांचे सुपरवायझर म्हणा किंवा काही ते काही कॉन्टॅक्ट केला पण नाही त्यांनी. आणि आता काय बोलावं, कधी करणार काय करणार.
किती दिवस झाले ते आता ग्रामपंचायतच्या समोर असं पडलेलं आहे?
जवळजवळ 15-20 दिवस झाले ते तसे पडले आहेत. ग्रामपंचायतीत लोकं येणाऱ्या जागा नाही आहे, मिटिंगला येणारे इकडून येतात आणि ते ग्रामपंचायतीला काहीतरी बोलत असतात, असा बरोबर नाही. म्हणून उच्च अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं असं माझी त्यांना विनंती आहे. समोर आता त्यांचा विषय आहे.
माझे पूर्ण नाव पिंकी राजेश जिंदापूर.
आपल्या गावी मामा तलाव पुनर्जीवनचे काम सुरू आहे, त्याबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
नाही सर, आम्हाला पत्र वगैरे मिळालं नाही आहे. यानं काम सुरू केला तर.
काम कसं होत आहे?
काम तर होऊन राहिलं आहे आता. माती वगैरे टाकला आहेत रोडाला आणि ग्रामपंचायत समोर, शाळेच्या समोर. पण कसं ते ढगं वगैरे आहेत त्यांना पसरवला नाही आहे.
तर ते ग्रामपंचायतीच्या समोर माती टाकायला आपण सांगितलं होतं का?
हो, आम्ही पण सांगितलं, कारण की तिथं पाणी वगैरे सगळं थांबणार आहे तिथं बारीकचं. तर आम्ही सांगितलं होते तिथं माती वगैरे टाकायला, पण त्यांनी म्हटलं होती JCB वगैरे ना पसरवून देऊन म्हणून.
आता पसरवलं का?
नाही.
आता पसरवतील?
हो, आता त्यांनी सांगितलं की आज JCB वगैरे येणार आहे, तिथं पसरवून देणार आहेत म्हणून.
जे काम होत आहे त्याच्यामध्ये एकदम तलावच्या खाईसारखं बनत आहे. तुम्हाला काय वाटतं, ते खाई पाहिजे की ते स्लूप पाहिजे?
नाही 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 नाही, अशी स्लूपसारखी पाहिजे त्याच्यामध्ये.
काय म्हटलं मग इंजिनियर वगैरे सोबत बोलले का तुम्ही?
नाही सर, ते इंजिनियर वगैरे मिळाले नाही आम्हाला, आलेच नाही.
इंजिनियर आलेच नाही, मग कोण काम बघत होतं?
नाही. त्या विभागाचे पुरुषोत्तम बिसेनजी हे काम सांभाळतात तिथून त्यांचा.
त्याशिवाय त्या ठिकाणी इंजिनियर कधीच दिसले नाही तुम्हाला?
नाही नाही नाही, कधीच नाही दिसले.
ज्या दिवशी काम सुरू होतं त्या दिवशी, म्हणजे उद्घाटनच्या दिवशी आले होते.
हो, उद्घाटनच्या दिवशी आले होते.
तर आता गावामध्ये जिकडे तिकडे मुरुम पडलेली आहे, त्याबद्दल काय म्हणाल? रोडाच्या बाजूलाही पडलेली आहे आणि एका ठिकाणी असा एका व्यक्तीचं बोलणं आहे की जो वन विभागाची जागा आहे तिथून नाली जात होती, तिथून नाली बुजवली आणि ज्या ठिकाणी आवश्यकता होती कॅनलच्या पूलवर त्या ठिकाणी मुरुम टाकलाच नाही. त्याबद्दल काय बोलाल?
त्यांना आपण सांगितलं पण त्यांनी काही लक्ष दिलंच नाही, तिथं माती वगैरे टाकलाच नाही त्या पूलच्या वरती. त्यांनी म्हटलं की शेवटच्या दिवशी आपण टाकून म्हटला होती, पण त्यांनी काही टाकला नाही तिथं माती वगैरे. आणि आता जसं हे ढगं वगैरे आहेत ते आता पसरावासाठी आज JCB येणार आहे असे सांगत आहेत ते.
तर आतापर्यंत जो काम सुरू आहे त्याबद्दल म्हणजे आपल्याला काही माहिती मिळाली होती का संबंधित विभागापासून?
नाही नाही, त्यांच्याकडून काही माहिती नाही मिळाली. आपण विचारला कशामार्फत आहे कामं वगैरे सुरू होत, तर त्यांनी सांगितलं की ठराव तुमच्या आधीच मिळाला आहे म्हणून.
तर आता तुमच्या म्हणजे कोणत्याही कागदपत्राची त्यांना गरज नाही असे बोलत होते का?
नाही, कागदपत्राचे असं नाही सांगितलं, पण कसं याच्या आधी जर जसं काम सुरू केला त्यांनी तर आम्हाला काही माहिती नाही दिला आहे.
तर आता काम पूर्णताचा दाखला मागायला आले होते का?
म्हणत होते ते सिग्नेचर वगैरे लागेल म्हणून, पण आम्ही म्हटलं जेव्हा पूर्ण काम होईल तेव्हाच तुम्हाला सिग्नेचर वगैरे भेटेल म्हटलं.
तर आता काय तुमची अपेक्षा आहे त्या विभागाकडून?
त्या विभागाकडून एकच अपेक्षा आहे की आमच्या गावामध्ये जे पूर्ण असे कामं हे ढगं वगैरे पसरले आहेत ते पूर्ण कामं आता कंप्लीट केल्या पाहिजे त्यांनी.
आणि एक गोष्ट समोर येत आहे की मुरुम देण्याकरिता पैसे घेण्यात आले.
हां, गावामध्ये अशी चर्चा चालून राहिली की पैसे वगैरे घेतला, पण आपल्याला काही माहीत नाही त्याच्याबद्दल.
तर आपण बघितलं की जांभूळटोला ग्रामपंचायतचे नागरिक, सरपंच, उपसरपंच यांचे काय बोलणे होते. या ठिकाणी मुरुम ज्या ठिकाणी टाकायला पाहिजे त्या ठिकाणी टाकण्यात आला नाही मुरुम माती, आणि ज्या ठिकाणी नाही टाकायला पाहिजे त्या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. तर अशातच सरपंच उपसरपंचाचे बोलणे असे आहे की पूर्वसूचना न देता काम सुरू करण्यात आला आणि कामावर अभियंता जे आहेत ते उपस्थित झाले नाही, कर्मचारी हेच संबंधित विभागाचे कर्मचारी हेच ते काम बघत होते आणि त्याचमुळे कामामध्ये कुठेतरी लापरवाही करण्यात आली आणि जिथे तिथे मुरुमच मुरुम बघायला मिळालेले आहे. अशामध्ये आम्ही संबंधित विभागाचे अधिकारी कटरे मॅडम यांच्याशी बोलला तर त्यांचं असं बोलणं आहे की काम आता पूर्ण झालेलं नाही आहे, कामाचं खोदकाम झालेलं आहे, फिनिशिंग बाकी आहे आणि फिनिशिंग आता झाल्यानंतर सर्व काम व्यवस्थित होणार आहे. आपण आता माझ्या मागे बघत आहात की एक JCB या ठिकाणी कामाची फिनिशिंग करण्याकरिता आलेली आहे. आता हे फिनिशिंग किती दिवसात कसे काय करणार आहे आणि ग्रामपंचायतच्या समोरचे जे मुरुम आहे, गावात इकडे तिकडे मुरुमचे ढिगं आहेत, ते व्यवस्थित होणार काय? अनेक शेतकऱ्यांचे शेतात तोडफोड करण्यात आलेली आहे, काही मोंगाळ पुल्ले बुजलेले आहेत, असे अनेक समस्या समोर येत आहेत. तर अशात आता हे काम पूर्ण होणार, फिनिशिंग बरोबर होणार की नाही होणार हे बघणे आता मात्र महत्त्वाचे ठरले आहे. तर त्याच अनुषंगाने आपण आज आमगावच्या उपविभागीय जलसंधारण अधिकारी लघु पाटबंधारे जिल्हा परिषद उपविभाग आमगाव कार्यालयाला भेट दिलेली आहे आणि अभियंता यांच्याशी चर्चा केलेली आहे की सदर काम हे अर्धवट फुटलेले आहे, जिकडे तिकडे मुरुम माती पडलेली आहे आणि सरपंच उपसरपंचचे असं आरोप आहे की अभियंता त्या ठिकाणी पोहोचलेले नाही. त्यावर त्यांचं असं बोलणं आहे की काम आता अर्धवट आहे, पूर्ण काम होण्यास आहे, काम सध्या सुरू आहे अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.